Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कपडे चोरून पळाले आणि मोबाईल गाडीसह सापळ्यात अडकले. दोघे ताब्यात, तिघांचा शोध सुरू. मुळाव्यातील दुकानफोडीचा छडा. तालुक्यातील मुळावा येथील दुकान फोडून चोरट्यांनी दीड लाखाचा मुद्देमाल लंपास केला होता. या घटनेला एक दिवस उलटत नाही तोच पोफाळी पोलिसांनी शिताफीने चौकशी करीत पाचपैकी दोन चोरट्यांना मुद्देमालासह ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज आणि इतर तांत्रिक बाबींचा बारकाईने अभ्यास केला. सहा जुलै रोजी सायंकाळी पोफाळी पोलिसांना फुटेजमध्ये दिसणाऱ्या संशयित इसमाबाबत गोपनीय माहिती प्राप्त झाली. त्यावरून तात्काळ पथक नेमून महागाव येथील टाऊनमधील अण्णाभाऊ साठे चौकात घर असलेल्या विलास भारत ढगे वयवर्ष सत्तावीस यास ताब्यात घेऊन त्याची घरझडती घेतली. घरामध्ये मुळावा येथून चोरीस गेलेले कपडे मिळून आले. विलास भारत ढगे यास पोलिसांनी विचारपूस केली असता त्याने माझ्यासोबत विशाल किसन शेळके वयवर्ष अठरा राहणार निगनूर जहागीर, ओमकार पोपसे वयवर्ष सत्तावीस राहणार अण्णाभाऊ साठे चौक महागाव, एक विधी संघर्षित बालक आणि आणखी एक इसम अशा पाच जणांनी मिळून मुळावा येथील दुकान फोडून चोरी केल्याचे कबूल केले. त्यानंतर पोलिसांनी निंगनूर जहागीर तालुका umerkhed येथून विशाल किसन शेळके यांना ताब्यात घेतले. त्याच्या घराची झडती घेतली असता आणखी काही चोरी केलेले कपडे मिळून आले. आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली दुचाकी क्रमांक एम एच एकोणतीस सी सी नव्वद दहा व मोबाईल जप्त करण्यात आला. एकूण एक लाख अडतीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. उर्वरित आरोपींचा पोफाळी police शोध घेत आहेत. police अधीक्षक पवन बनसोड, अपर police अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय police अधिकारी हनुमंत गायकवाड, police निरीक्षक आधारसिंग सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोफाळी ठाणेदार पंकज दाभाडे, ठाणेदार आशिष जिमटे, लखन जाधव काजी यांनी ही कारवाई पार पाडली.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.